नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातील सातपूर परिसरातील प्रभाग क्रमांक 8, 9, 10 आणि 11 या प्रभागांमध्ये विविध विकास कामांचं भूमिपूजन आमदार सीमा हिरे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. काल प्रभाग क्रमांक 11 मधील ESIC मैदानामध्ये विकास निधीच्या अंतर्गत लोकोपयोगी कामांचं भूमिपूजन करण्यात आलं. त्याचप्रमाणे राजवाडा येथील समाज मंदिराचं भूमिपूजन, कामगारनगर परिसरात रस्त्यांचं सिमेंट काँक्रिटीकरण, तसेच संत कबीर नगरमध्ये रस्त्यांचे काँक्रिटीकरण, सोमेश्वर कॉलनी येथे सामाजिक सभागृहाचे भूमिपूजन आदी विकास कामं करण्यात आली. तसेच प्रभाग क्रमांक 10 मध्ये संभाजीनगर परिसरात रस्त्यांचं काँक्रिटीकरण आदी कार्यक्रमांचं भूमिपूजन संपन्न झाले. प्रभाग क्रमांक 9 मध्ये श्री स्वामी समर्थ केंद्राच्या सभागृहाचे भूमिपूजन देखील आमदार हिरे यांच्या विकास निधीतून करण्यात आले. यावेळी आमदार हिरे यांच्या अध्यक्षतेखाली छोटेखानी सभेचं आयोजन करण्यात आलं. अध्यक्षीय भाषणात सीमा हिरे यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना सांगितले की
आज संत कबीर नगर येथे रस्त्यांना काही रस्त्यांचं कॉन्क्रीटकरण बाकी होतं. रस्ते कॉन्क्रीटकरण, त्याचबरोबर पेविंग ब्लॉक बसवणं, त्याचबरोबर या जागेवर डोम उभारणं आणि समाज मंदिर बांधणं अशा या कामांचं आज भूमिपूजन इथे करण्यात आलेलं आहे. आज जवळपास सकाळपासून 8 वाजेपासून 10 कामांचं भूमिपूजन सातपूर भागात करण्यात आलेलं आहे. प्रभाग क्रमांक 8 असेल, त्याचबरोबर 11 असेल, 10 असेल, अशा विविध ठिकाणी आज रस्त्यांचं कॉन्क्रीटकरण असेल, या कामांचं भूमिपूजन आज सकाळपासून आम्ही सर्वजण आमचे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी सकाळपासून उपस्थित आहेत. खरं तर संत कबीर नगर येथे गेल्या 2 वर्षापूर्वी रस्त्यांचं कॉन्क्रीटकरण करण्यात आलेलं होतं, परंतु तरी देखील काही 3 ते 4 गल्ल्या या बाकी होत्या आणि मग त्याचंसुद्धा बजेटमध्ये घेऊन यावेळेस त्याचं कामाचा अंतर्भाव करून आता त्याचा कामाची वर्क ऑर्डर मिळाल्यानंतर आज या कामाची सुरुवात होत आहे. हा जो परिसर पाहतो आहे हा खूप मोठा आणि चांगला आहे. इथे बुद्ध विहार सारखं एक चांगलं विहार इथे होऊ शकतं आणि त्याचबरोबर इथे डोम बांधल्यानंतर जवळपास 30 लाखाचा निधी फक्त या डोमसाठी आहे, ज्याच्यात त्यांना छोटे मोठे कार्यक्रम इथे करता येणार आहेत. कारण प्रत्येकाच्या घरात काही ना काही धार्मिक असेल किंवा काही समारंभ असतील हे करण्याकरता बाहेर जावं लागतं, परंतु हा डोम झाल्यानंतर एक छोटं कार्यालयाचं स्वरूप इथे येईल आणि त्यांना इथे कार्यक्रम करता येईल.
त्यांना एक वर्षापूर्वी आम्ही सांगितलं महेश भाऊंना, आणि आज चांगला दिवस आहे की या ठिकाणी हे मंदिर ताई अतिशय चांगल्या जागेत झालेलं आहे. आपण 2 कोटीचं कंपाऊंड केलं. मी स्वतः इथं मला वाटतं 8 का 9 लाख रुपये दिले ना, किती दिले होते? 6 लाख. मी स्वतः या मंदिराला 6 लाख रुपये त्यांना दिले, मटेरियल पण दिलं आणि आज सुंदर असं मंदिर या ठिकाणी झालेलं आहे. आणि ते आपण आज सभामंडप देऊन खऱ्या अर्थानं या ठिकाणी जे सद्भक्त आहेत श्री स्वामी समर्थ केंद्रातले, त्यांना खूप आनंदाचा दिवस आहे. आणि तुम्ही आज हे किती किती पैसे मंजूर झाले? 50 लाख रुपयाचं आज या ठिकाणी सभामंडप होतं, ताईंसाठी टाळ्या वाजवा तुम्ही.
यावेळी भाजप ज्येष्ठ नेते महेश हिरे, भाजप प्रदेश सदस्य रामहरी संभेराव, नगरसेविका माधुरी बोलकर, माजी नगरसेवक रवींद्र धिवरे, सातपूर भाजपा मंडळ अध्यक्ष भगवान काकड, भाजप नेते राजेश दराडे, शिवाजी शहाणे, संजय राऊत, गणेश बोलकर, रवींद्र जोशी, निलेश जोशी, निलेश भंदुरे, नारायण जाधव, रश्मी हिरे बेंडाळे, अमोल पाटील, राज हिरे, दिलीप गिरासे आदींसह अनेक मान्यवर कार्यकर्ते आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Nine news महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी ज्ञानेश्वर आंधळे.